नमस्कार, महाराष्ट्राचा लाडका चॅनल Marathi Kaydaमध्ये आपले सर्वांचे सहर्ष स्वागत. मित्रांनो, अनेक वेळा मला म्हटलं जातं की सर पत्नीसाठी व्हिडिओ बनवा, मुलीसाठी व्हिडिओ बनवा. मित्रांनो, आपल्याकडे मुलींच्याही केसेस तेवढ्याच आहेत. तुम्ही म्हणत असाल तुमच्याकडे कुठनं बायका यायच्यात, तुमच्याकडे कुठनं स्त्रिया यायच्यात, तर काय होतं, आधी मुद्दा लक्षात घ्या. पुरुषांसाठी एखाद दुसरा चॅनल असेल जो व्हिडिओ बनवतो, बायकांसाठी मला सांगा किती आहेत, शेकडो आहेत. मग तुम्ही माझ्याच पाठीमागं का लागता? तिकडं बघू द्या ना, व्हिडिओ भरपूर आहेत तिकडं. आणि माझ्याकडे तुम्ही म्हणता ना कुठनं येणार, हे जे लाडके भाऊ माझ्याकडे येतात त्यांच्या लाडक्या बहिणी असतात ना, त्यांना वाटतं की बाबा त्यांची केस आता मी लढतोय तर त्यांच्या बहिणीची पण केस मीच लढावी, त्यामुळे मुलींच्याही केसेस तेवढ्याच प्रमाणात चांगल्या मोठ्या प्रमाणात माझ्याकडे आहेत. त्यामुळे माझा कुणाला विरोध आहे असं नाही, फक्त बायकांच्या बाजूने अनेक लोक व्हिडिओ बनवतात, तर एक प्रयत्न असाही म्हणून आपण हा व्हिडिओ बनवतो. त्याच्यामधून कुठला माझ्याकडे यावं, काय करावं किंवा कोणी केसेस द्यावं असला कुठलाही माझा उद्देश नसतो. असो, तुमच्या या नेहमीच्या रागावर उत्तर म्हणून एक चांगला व्हिडिओ तुमच्यासाठी दिलेला आहे, कारण की स्त्रियांना होणारा त्रास याचा जेवढा निषेध तुम्ही जे म्हणता ना बायकांचे केस बायकांच्या केस, ते त्या केसमध्ये कोणी केलं नसेल तेवढा निषेध जोरात मी करतो. अशा प्रकारचा छळाचा निषेध करणारा आणि त्याबद्दल चांगला आवाज उठवणारा म्हणून पण ॲडव्होकेट संदीप यालाच कुठंतरी ओळखलं जातं. आणि त्या केसेस चांगल्या रीतीने करता येतात महिलांच्या बाजूने, त्या केसेस चांगल्या रीतीने मांडता येतात. हे बघा, कुठली केस जिंकायचं झालं तर मांडणी महत्वाची आहे. आजकाल काय झालेलं आहे, छळाची व्याख्या बदललेली आहे. पण त्याच्या आधी आपण एका प्रश्नावर येऊ की मग स्त्रीचा जर छळ झाला असेल तर कुठले कुठले त्याला रिलीफ आहेत. तर एकच सध्या लक्षात घ्या, डोमेस्टिक व्हायलन्स ॲक्टची केस करा, बाकी स्त्रियांना तुम्ही काही करू नका. 125ची करायची असली करा, 498 करायची असली तर करा, डोमेस्टिक व्हायलन्सच्या केसला वेळ लावायचा नाही. First you file the domestic violence case. काय त्याचं नाव काय? Protection of woman from domestic violence act 2005. की तुम्हाला ह्या टेक्निकल मुद्दे सांगायचे आहेत की स्त्रियांवर जर छळ झाला तर तिने कोणत्या सेक्शन्स खाली किंवा कोणत्या कायद्याखाली आज आपण केस दाखल करावी माननीय न्यायालयामध्ये. त्याच्या आधी मी तुम्हाला सांगतो, महाराष्ट्रात माझं स्वतःचं असं म्हणणं आहे की आता हुंड्यासाठी खऱ्या अर्थाने मारझोड होणं किंवा या गोष्टी होणं थोडंसं कमी आहे. आर्थिक गोष्टींसाठी, तिच्या कमवलेल्या गोष्टींसाठी छळ होणं हे मी पाहिलेलं आहे.
किंवा आणखीन कुठल्या गोष्टी असतील त्यासाठी छळ होत राहतो. मग ते चांगले कपडे असतील, फिरायला नेणं असेल नसेल, चांगल्या गोष्टी मिळवणं, चांगल्या गोष्टी खाऊ घालणं, न खाऊ देणं किंवा TV बघू न देणं किंवा कोंडून ठेवणं, एकाच ठिकाणी ठेवणं, छोट्या छोट्या साडी घाल, ड्रेस घाल, हे घालू नको, ते घालू नको, हे घाल, ते घाल, ही प्रथा कर, ती प्रथा कर, या अनुषंगाने छळ होतात. हे सुद्धा छळ आहेत. त्यामुळे खोट्या बातम्या करण्याची आणि खोट्या स्टोऱ्या करण्याची गरज नाही मैत्रिणींनो. तर काय, या तुमच्या अशा डायरेक्टली जे छोटे छोटे छळ आहेत त्यांच्यासाठीच हा डोमेस्टिक व्हायलन्स ॲक्ट आहे. तुम्हाला जर कोण म्हटलं साडी घाल तर तुम्हाला तू धोतर घालतोस का, आणि तू धोतर घातलं म्हणून मी साडी घालावी असं पण कुठे नियम आहे का? अजिबात नाही. साडी ही कुठल्या वस्त्र आहे, धोतर साडी त्यावेळेस घालायची म्हणून. तू जीन्स घालून बसणार आणि मला म्हणायचं साडी घाल, जमणार नाही. हा तुमचा छळ आहे असं. तर अशा कुठले कुठले जे छोटे मोठे छळ झालेले असतील, मग त्यामध्ये मुलांच्या बाबतीत असतील, सासूसासऱ्यांकडनं असतील, नंदेकडनं असतील, पतीकडनं असतील किंवा आणखीन कोणाकडनं असतील, ती स्त्री त्या पती आणि त्या घरच्यांच्या विरुद्ध डोमेस्टिक व्हायलन्स ॲक्ट, म्हणजे मी सांगितलं protection of woman from domestic violence act 2005 या अंतर्गत केस दाखल करू शकते. 12-13 खाली सेक्शन दाखल करू शकते. त्या सेक्शनमध्ये कारवाई करून ते न्याय मागू शकते. त्यामध्ये कुठल्या कुठल्या सेक्शनमध्ये काय काय तुम्हाला रिलीफ मिळतो ते पहा. सेक्शन 12 आपल्याला म्हणतो की ॲप्लिकेशन टू मॅजिस्ट्रेट, म्हणजे या सेक्शन 12 अंडर आपण ते ॲप्लिकेशन माननीय न्यायालयात करतो आणि हे मला असा असा छळ होतोय हे सांगतो. Section 12 of domestic violence act. आता सेक्शन 13 काय आहे? सर्व्हिस ऑफ notice, म्हणजे ज्यांच्या विरुद्ध तुम्ही ही केस दाखल केलेली आहे त्यांना कोर्ट समन्स पाठवतं. ओके, हे 13, 14, 15, 16 जे आहेत की नाही ते थोडेसे टेक्निकल मुद्दे आहेत. हे 13, 14, 15, 16 हे जे मुद्दे आहेत ते थोडेसे टेक्निकल मुद्दे आहेत, ते काय तुम्ही नाही लक्षात घेतलं तरी हरकत नाही. 17मध्ये काय आहे बघा, डोमेस्टिक व्हायलन्सचा सेक्शन 17, डोमेस्टिक व्हायलन्सचा सेक्शन 17 अतिशय महत्त्वाचा आहे. पतीच्या प्रॉपर्टीमध्ये जाऊन राहण्याचा, राहत असेल तर न हाकलण्याचा किंवा त्याच्याकडून एखाद्या ठिकाणी घर मिळवण्याचा किंवा एखाद्या ठिकाणी भाड्याने घर मिळवण्याचा अधिकार, राईट टू शेअर हाऊस किंवा शेअर होल्ड प्रॉपर्टी, म्हणजे राहण्याचा किंवा राहण्याची सोय करून देण्याचा अधिकार, हा अधिकार तुम्हाला आहे, सेक्शन 17. ओके, आता सेक्शन 18मध्ये प्रोटेक्शन सेक्शन, आता सेक्शन 18मध्ये प्रोटेक्शन ऑर्डर्स.
प्रोटेक्शन ऑर्डर म्हणजे काय, की तुम्ही समजा तुमच्या घरी राहताय, तुम्हाला वाटतंय तिथं नवऱ्याने येऊन गोंधळ करू नये, त्यांच्या घरच्यांनी येऊन गोंधळ करू नये. तुम्ही जिथं काम करताय तिथं तुम्हाला वाटतंय की तुमच्या नवऱ्याने येऊन गोंधळ करू नये किंवा आणखीन तुम्हाला काय फोन करू नये, बदनामी करू नये, या गोष्टीला म्हणायचं प्रोटेक्शन ऑर्डर. कोर्टाकडून त्याच्यावर प्रोटेक्शन ऑर्डर घ्यायची की ह्याने असं काही वागू नये. सेक्शन 19 मी जे मागाशी सांगितलं तेच रेसिडन्स ऑर्डर परत, की राहण्याचे अधिकार वगैरे. 20 नंबरमध्ये मॉनिटरी रिलीफ्स, म्हणजे काही त्याच्याकडे आपले पैसे अडकले असतील, पैसे घ्यायचे असतील किंवा त्याच्याकडनं काही पैसे आपल्याला केसमध्ये मागायचे असतील, नुकसान भरपाई मागायची असेल, कायमची नुकसान भरपाई मागायची असेल, त्या सगळ्या मॉनिटरी रिलीफ्समध्ये सेक्शन 20. मग ते पोटगी असो, या केसमध्ये त्याला नुकसान भरपाई म्हटलं जातं. म्हणून मी नेहमी सांगतो, डोमेस्टिक व्हायलन्स केस चांगली चालवा, तुम्हाला 100% न्याय मिळेल. राग गेला का ऐकून हे सगळं? आता परत म्हणू नका की बायकांसाठी व्हिडिओज नाही. एकाच व्हिडिओमध्ये एवढं भारी आहे की तुम्हाला त्या सगळ्यासाठी पुरेसं होऊन जाईल. केस चांगली चालवा, केस चांगली चालवा, खरी चालवा. लाडक्या भावांवर खोट्या केसेस दाखल करू नका. तुमचा भाऊ नाही तो, पण त्यांच्यावर खोट्या केसेस दाखल करू नका. खरी असेल तेवढीच जोरात चालवा आणि धडा शिकवा. मी आहे ना बरोबर. हा व्हिडिओ बघा. त्यानंतर सेक्शन 21 कस्टडी ऑर्डर्स. समजा मुलांचा ताबा किंवा काय किंवा काय भेटण्याचं वगैरे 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 या काही गोष्टींच्या ज्या गोष्टी असतात त्यामध्ये ह्या सेक्शन तुम्हाला फायदेशीर ठरतो. आता सेक्शन 22 कंपन्सेशन ऑर्डर्स, म्हणजे नुकसान भरपाई. समजा या लग्नामधून, या गोष्टीमधून, या झालेल्या परिस्थितीमधून तुमचा आर्थिक मानसिक तोटा झालाय आणि त्याच्याबद्दल 4 लाख, 10 लाख, 1 करोड रुपये तुम्ही नुकसान भरपाई मागू शकता. त्या त्या पद्धतीत त्या त्या केसमध्ये तुमचा झालेला तोटा पाहून माननीय न्यायालय त्यामध्ये ऑर्डर करतं. तुम्ही म्हणता म्हणून मागितलं म्हणून 50 लाख मिळणार नाहीत, तर तुम्हाला सिद्ध करावं लागेल की हे हे तोटे झालेत, आपण सिद्ध करू. असो. सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे सेक्शन 23 इंट्रीम ऑर्डर्स, की ज्यामध्ये मुली काही कमवत नसतात किंवा त्यांना कमवण्याला साधन नसतं किंवा घर घेऊन राहावं लागत असतं, तर मग माननीय न्यायालयाला आपण इंट्रीम ऑर्डर मागतो. म्हणजे कोर्टात केस चालू असताना काही रिलीफ मागतो, जी केस चालू असताना तात्पुरती पोटगी मागतो, तात्पुरती नुकसान भरपाई मागतो, त्याला सेक्शन 23 खाली मागायची असते. म्हणून लक्षात घ्या की तुम्हाला जसं साधन नाहीये वगैरे वगैरे किंवा तुमचा छळ होतोय, तर सेक्शन 12 पासून केस करत सुटा ते सेक्शन 23 पर्यंत तुमचा इंट्रीम पोटगी मागण्यापर्यंत तुमच्या मागण्या ठेवा, तर तुम्हाला या केसेसमधून नक्कीच रिलीफ मिळेल, नक्कीच तुम्हाला न्याय मिळेल. अजून एक सेक्शन 26 या केसमधला आहे की अदर केसेस ज्या असतात त्याचा ह्या केसेसमध्ये इफेक्ट करून घेणं त्या त्या पद्धतीने की ती सेक्शन 125 आहे, Divorce आहे, त्यामध्ये अशी मागणी माझी आहे पण त्यामध्ये तो लोक रिलीफ करत नाही आहे, तर यात पण माझी ती मागणी थोडीशी बघून घ्या. अशा रीतीने हा सेक्शन 26 तुम्हाला वापरता येतो. सेक्शन 26 वापरणारे लोक खूप कमी आहेत, पण सेक्शन 26चा पण उपयोग जर 2-4 केसेस चालू असतील तर जरा बुद्धी चालवली तर सेक्शन 26चा पण उपयोग आपल्याला करता येतो. हे मी माझ्या कलिग मित्रांना, माझ्या ज्युनियर मित्रांना सांगतो की सेक्शन 26चा अभ्यास जर आपल्याकडे पत्नीची एक केस असेल आणि 4 केसेस इतर असतील तर त्याचा स्टडी करून सेक्शन 26चं माइंड अप्लाय करून त्या क्लायंटला आपल्याला न्याय मिळवून देता येईल. आणि मग जर माननीय न्यायालयाने हे ऑर्डर देऊन जर काय पैसे दिले नसतील तर मग ते पुढचं 30, 31, 32, 33 लागू होतो. त्याच्याबद्दल फार वेळा जावं लागत नाही, परंतु अनेक लोक निर्घट्ट असतात, ते लोक ऐकत नाहीत माननीय न्यायालयाने ऑर्डर दिलेली पण. मग चक्की पिसिंगसाठी आपल्याला हे 30 नंबर सेक्शन नंतर पुढच्या गोष्टी करता येतात. मैत्रिणींनो, मुलींनो, हा व्हिडिओ तुमच्यासाठी होता. या व्हिडिओची स्पेशालिटीच ही होती की मला हे सांगायचं होतं की मी काही कुणाचा विरोधक नाही. आणि महत्त्वाची स्पेशालिटी होती की तुम्ही अनेक वेळा ते पॉलिटिशियन्सचे अर्ज पोलीस स्टेशनमध्ये 498, 125 या गोष्टी करता, पण सगळ्यात महत्त्वाचं विसरून जाता, वेळ लावता ते डॉमेस्टिकला. तुमची फायलिंग डेटसुद्धा महत्त्वाची असते, फर्स्ट ऑर्डर या गोष्टी खूप महत्त्वाच्या असतात, त्या कशा करून घ्यायच्या याच्याबद्दल लक्ष देणं अत्यंत महत्त्वाचं असतं. त्यामुळं केस लढताना ही अतिशय चांगली लढायची असते, केस लढताना ही अतिशय सिरियसली लढायची असते. त्याच्यासाठी छोटे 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 टार्गेट्स ठेवायचे असतात. त्या टार्गेट ठेवत असताना फर्स्ट टार्गेट पूर्ण झालं, सेकंड टार्गेट पूर्ण झालं, अशी केस लढत राहायचं असतं. म्हणजे छोटे छोटे टार्गेट्सनुसार तुम्हाला यश मिळतं आणि मग या यशाचा तुम्ही हकदार किंवा या यशाचा तुम्हाला नक्कीच बेनिफिट्स मिळत राहतील. त्यामुळं ही केस दाखल करणं डोमेस्टिक याला उशीर करू नका. डोमेस्टिक केसमध्ये जो न्याय मिळतो तो कुठेही तर मिळत नाही. तर कसा होता आजचा व्हिडिओ? आणि मुलांनो, पती लोकांनो, लगेच तुम्ही नाराज होऊ नका. हा व्हिडिओतनं शिका की तुमच्या विरुद्ध काय काय करता येतंय, तर त्या दृष्टीने सुद्धा स्वतःची काळजी घ्या, चांगलं वागा. पुढच्या व्हिडिओमध्ये लवकरच भेटू. जय हिंद, जय महाराष्ट्र.